हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कालचा परवाचा व्लॉग आला नव्हता, तर काल होतं, परवा दिवशी होती होळी आणि त्याच्यानंतर काल होतं. मग मी शूट करून ठेवलं होतं, पण मला वेळच भेटला नाही टाकायला आणि काम घरात एवढं असताना त्याच्यामुळं मी ब्लॉग टाकलेच नाही. पण आज तुम्ही बघू शकता, इथं आम्ही होळी वगैरे केलेली होती आणि अशा पद्धतीने आमच्या इथे करतात आणि मला करायचं नव्हतं, त्याच्यामुळं मी काहीच केलं नाही. आणि मम्मीच्या इथंच मम्मीने स्वयंपाक वगैरे सगळा पुरणाचा स्वयंपाक केला होता, म्हणून त्या दिवशी मला काही टेन्शन नव्हतं. आणि मग अशा पद्धतीने होळी साजरी केली. आणि <coughs> अनुचं बघा किती मध्ये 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 करते. आणि मस्त अनुने त्या दिवशी घागरा वगैरे घातला होता, तिला खूप आवडला. तुम्ही शॉर्टमध्ये बघितलंच असेल, व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि अनुचं चाललं होतं मध्ये मध्ये आणि तसल्या खडकात बिना चपलीची हिंडते, तिला अजिबात काय वाटत नाही. आणि इथं फेऱ्या मारताना बघा इतके खडे टोचत होते ना, काय सांगू. आणि इथं अशा पद्धतीने आमच्या इथं झालेलं आहे आणि सगळ्यांच्याच इथे झालेला असेल, म्हणजे होळी अशा पद्धतीने साजरी झाली असेल.
वरचं करायचं आणि इकडं मारायचं. हे बघा. हे असं धर. त्याला थांब आहे चांगलं.
येईल का दाबता?
ऐकतच नाही पोरगी. थांब ना, नकटं नाही.
तू सोड ना, ती दाबल तिच्या हाताने, तुझ्या हाताने दाबाय गेलं किती त्रास होईल तिला.
दाब जोरात. दाब आहे. दाब त्याला. दाब. दाब. बघ असं दाब.
कसली पिचकारी लेकराला खेळाय आणि म्हणलं तर ते असं हे करायची आणायची पंपाची.
त्याच्यामध्ये नाही निघत पाणी. इझी आहे. मग तू बटन दाबून.
अरे आपल्याला येईल, तिला लेकराला दाबल.
तिला पण येतोय, हलका आहे.
<laughs> धर. कशाला चप्पल काढ इकडे मग थांब तू बाहेरच थांब. कलर लावली तू. डान्स. डान्स. इकडे बघून नाच आडो. ए तू इकडे हो रे, तू इकडे हो.
पप्पा तेरा पूरा ऐसा
<laughs> ए अनु, कुठे आहे दाखव. अनु, अनु, ए अनु, अनु कुठे आहे दाखव. इथं अनु आहे.
हम सो रहे थे तभी वो पूरा खराब कर दिया.
सो रहे थे तभी?
हाँ, पता भी नहीं चला. उठ के ना नहाने जा रहे तो देखे तो.
कलर लाव रे. या घे, नंदीला कलर लाव इकडे.
नंदीला लाव, नंदीला कलर ये.
हे घे, हे घे, कलर लाव.
नंदीला लावा.
हाताला घे, बोटाला.
नंदीला लाव.
हा, लाव लाव. ते आपण हाताला घे. लाव तिला, नंदीला लाव.
नंदीला खेळदी होले होळी.
गालाला लाव, गालाला.
लाव.
इथे, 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 इथे.
इथं, इथं लाव, इथं, इथं.
इथं लाव.
हा.
इकडे हाताला इथं. हा, असं.
लाव जोरात.
असं, इथं, इथं, इथं. असं.
किती हळू लावती बघ ते.
हे हे असं, हे असं, असं.
जोरात, जोरात लाव.
इकडे बघ. बघ इकडे. असं. जमलं का नाही आता? आता जमलं का? जमलं ना? हा, हा, लाव, लाव तुला बी. हा, असं. मम्मीला लाव, मम्मीला. हे इकडे. मम्मीला, मम्मीला, मम्मीला.
नंदीला लाव, लाव. नाकाला लाव तिच्या.
ह्याला लाव, दोंड्याला लाव.
मम्मीला, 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 मम्मीला. थोडं, थोडं म्हणा.
हा.
हा, तिकडून, तिकडून. हा. हा.
आजीला लाव, आजीला.
आजीला.
आजीला लाव इथं. दोंड्याला लावायचं तिला. या, पळाला. थोडा लावून घे.
थोडा.
थोडं लावून घे.
लाव, लाव.
लावून घे थोडं.
काय का दूध नाही आहे, संपलंय.
लाव मावाला.
लाव, लाव अनु.
ते मावला लाव. ए, या काय कलर लाव, लाव. लाव, ते मावला लाव. मावला लाव. लाव. ए, वाक गं. वाक.
तिची हिंमतच नाही.
असं नाही लावायची, लावते. लाव, लाव. त्या हाताने लाव.
तुला नको लावती, नंदीला लाव, नंदीला, नंदीला लाव. ए, इथं आहे नंदी. इकडे वेगळं चाललंय. पकड तिला, पकड, लाव, पकड तिला, लाव.
नाही, नाही, नाही. केसाला लावते.
कसे लावून घेते. बस झालं, बस झालं, बस झालं.
बाबाला लावते. बाबाला जरा लाव.
जा बाबाला सांगून ये की कलर लावते मला. जा बाबाला लाव. तिथं बाबा समोर बसलाय.
बाबाला लावून ये कलर.
अरे येडे. हा. हातात हात घाल, हात घाल असं असं नंदीकडे असं असं कर ना असं. भाभी हो का, असं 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 भाभीला कसं केलं तर कर, नंदीला कर.
गले में हात
हा, गले ह्याच्यात गळ्यात हात घाल.
डालो हाथ गले में, नंद नहीं, गले में हाथ.
बैठ, बस खाली बस म्हणते का? बस हा. बस वर खाली बस आहे, बस म्हणती तुला नंदी. ए बस आहे, बस आहे, बस बस. आडू बस.
ए, जोर लगा के नहीं है, छोड़ो. गिर जाएंगे, गिर जाएंगे ए.
इतना नहीं जोर लगाते. उसका मुंह देखो. नहीं इतना जोर से मारी तू, कितना जोर से खींच रही है.
ए.
हो गया झगड़ा, अभी दोनों का झगड़ा हो गया. नाही मारत. तू नंदीच्या हातात हात घाल ना, असं फोटो काढू आपण. हा, तू वर बस, नंदी खाली बसती. मग वर बस. अरे कशी उड्या मारती बघ नंदी. उठ, नीट बस. हा, बस नीट. गुड गर्ल आहे. हा, असं झालं. आता तू पण तसंच करती का? क्या फोटो निकालने के इनके? काय? हा, खेळतोय दादा. होळी खेळली तू? झाली?
ए, बैठ ना.
झाली. छान. ए, नंदी, तू सीधा बैठणार आहे नंदी.
बैठ ना बाबू, बैठ.
आणि देखो आवारी. ए, जा दीदी, तू बस वरती जा. तिघांचा फोटो काढू आपण. कलर नाही लावला पण तू.
ओ ना हाथ से.
बघा आता इकडं इसका क्रॉप करणे.